हॅलो नमस्कार. आज आपण ओल्या नारळापासून एक नवीन पदार्थ तयार करणार आहोत. रंग पहा, अगदी सुरेख आलेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतो. मस्त असा मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न करता अगदी झटपट घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. माझं नाव उज्ज्वला. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत असा. तर सर्वात आधी एका पातेल्यात 1 वाटी रवा काढून घ्यायचा आहे. रवा घेताना बारीक म्हणजे 0 नंबरचा रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर तुम्ही त्याला मिक्सरला 1-2 वेळा फिरून घेऊ शकता. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी दूध आपल्याला घ्यायचे आहे. दूध घेताना म्हशीचे, गाईचे कोणतेही दूध तुम्ही घेऊ शकता. फक्त आधी दूध चांगले तापवून घ्या, नंतर पूर्णपणे थंड करून रूम टेम्परेचरवर असलेल्या दूध आपल्याला वापरायचे आहे. आता हे घातलेले दूध रव्यामध्ये अगदी नीट मिक्स करून घ्या. रव्यात छोट्या छोट्या गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. शक्यतो पूर्णपणे थंड दूध वापरल्याने रव्यात गुठळ्या होण्याची शक्यता नाही. हे पहा, एका रव्यासाठी 1 वाटी दूध घेऊन अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. चांगले असे सडसडीत बॅटर झालेले आहे, अजिबात गुठली नाही. आता हे बॅटर आपल्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचे आहे. म्हणजेच आपला रवा कसा दुधामध्ये फुलला जाईल, म्हणजेच हा जो पदार्थ आहे तो अजून रुचकर तयार होईल. आता या ठिकाणी 15-20 मिनिटं झालेले आहेत. रवा दुधात छान असा भिजला गेलेला आहे. रवा भिजल्यामुळे पहा थोडेसे बॅटर घटसर झालेले आहे, म्हणजेच रवा जो आहे तो मस्त फुगला गेलेला आहे. आता सुरुवातीला 1 चमचा वेलची सुंठाची पावडर घ्यायची आहे. लगेच अगदी थोडेसे मीठ घ्यायचे आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडेसे मीठ घातले ना पदार्थाची चव आणखी वाढते. आता हे सर्व चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. वेलची सुंठ पावडर घातल्याने याला चांगली चव येते. आता ज्या वाटीने आपण रवा आणि दूध मोजून घेतले आहे अगदी त्याच वाटीने ओला ताजा नारळ बारीक किसून घेतलेला आहे. अगदी पाऊण वाटी एवढं घेतलेलं आहे. तुम्हाला जास्तीचे घ्यायचे आहे तर तुम्ही 1 वाटीसुद्धा घेऊ शकता. ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलेले आहे अगदी त्याच वाटीने पुन्हा पाव वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. पाव वाटी गूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे.
अगदी जास्त गोड पण होत नाही आणि छान असा पदार्थ तयार होतो. आता हा घातलेला ताजा ओला नारळ आणि गूळ चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घेऊयात. आता नारळ घातल्याने आपले हे बॅटर थोडेसे घट्ट झालेले आहे, त्यामुळे पुन्हा आपल्याला यामध्ये थोडेसे दूध घालायची आवश्यकता आहे. त्यामुळे मी इथे पाव वाटी दूध घेणार आहे. लागेल तसं अगदी थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे बॅटर चांगलं रेडी करून घ्यायचे आहे. जसं आपण इडली आणि उत्तप्पासाठी बॅटर रेडी करतो ना, त्याचप्रमाणे हे बॅटर आपल्याला रेडी करून घ्यायचे आहे. अगदीच पातळ किंवा घट्ट नाही बनवायचं आहे. आता हा जो पदार्थ आपण तयार करतो आहे ना, ते दूध मिक्स केल्यामुळे त्याला रुचकरपणा येणार आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार होणार आहे. आता हे बॅटर अगदी छान तयार झालेले आहे. आता आपण आपला जो पदार्थ आहे तो बनवायला सुरुवात करूया. गॅसवरती एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे. तुम्ही नॉनस्टिकचा पॅन, खोलगट पॅनसुद्धा वापरू शकता. तवा चांगला गरम झाला की लगेचच अर्धा चमचा तूप घालायचे आहे आणि तयार केलेले बॅटर 1 ते 1.5 पळी मधोमध बरोबर घालून घ्यायचे आहे. आपला तवा चांगला गरम असला पाहिजे. ह्याला असं छान असं पसरून घ्यायचे आहे. जास्तीचं पातळ बनवायचे नाही किंवा जास्त जाडसुद्धा बनवायचं नाही. जाड बनवले ते आतमध्ये शिजले जाणार नाही आणि पातळ झाले तर जाळीसुद्धा पडणार नाही. आता बघू शकता छान अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. वरून थोडेसे तीळ घालायचे आहे. तीळ घातल्याने पदार्थ दिसायला देखील छान दिसतो आणि याचा पौष्टिक असा तयार होतो. आता झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी मध्यम आचेवर हा पदार्थ भाजून घ्यायचा आहे. हे पहा, काही वेळातच पदार्थाची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि बाजूच्या कडा लालसर झालेल्या आहेत, म्हणजेच हा पदार्थ खालच्या बाजूने तयार झालेला आहे. आता हा पलटून घेऊयात आणि रंग पाहू शकता छान आलेला आहे. आता ह्याच पद्धतीने तांबूस लाल रंगाचे सर्व भाजून घ्यायचे आहेत. जाळी पण बघू शकता छान आलेली आहे. आता हे जे आपण बॅटर पूर्णपणे दुधात भिजवल्यामुळे आणि ओल्या नारळाचा चव वापरला आहे त्यामुळे हा पदार्थ खूप रुचकर चांगला तयार होतो. तुम्ही जरूर करून पहा. अगदी घरातले लहान मुलांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा आवडीने खातील इतका छान तयार होतो आणि तुपामध्ये भाजल्यामुळे ह्याला एक चांगली चव लागते. तुम्ही ना ह्या मिश्रणाचे आप्पेसुद्धा तयार करू शकता. मस्त असे गोड आप्पे तयार होतात. याच पद्धतीने आपण सर्व गोड डोसे तयार करून घेणार आहोत. मस्त असे झटपट तयार होतात. विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारची पूर्वतयारी करायची गरज लागत नाही.
अशा प्रकारे ओल्या नारळाचा गोड पदार्थ आपला तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. हे गरम गरम खायला ना खूपच छान लागतात. एकदा तरी जरूर करून पहा.
तर तुम्हाला आजची ही ओल्या नारळापासून गोड पदार्थाची रेसिपी जी आपण केली ती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.